नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर सगळ्यांना माहीतच आहे की आता आपल्या श्री दत्त जयंतीचा सप्ताह सुरू आहे आणि या सप्ताहामध्ये सगळेजण आपले स्वामी भक्त दत्तांचं गुरुचरित्र पारायण सुरू करतात आणि दत्त जयंतीला ते समाप्त होतं आणि दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी त्याचं उद्यापन असतं. तर संकल्प करून इच्छापूर्तीसाठी जे कोणी गुरुचरित्राचं पारायण करत असतात ना, तर त्यांनी सगळे नियम पाळले पाहिजेतच आणि ते बंधनकारक असतं. पण जे फक्त आपल्या गुरूंच्या सेवेसाठी हे पारायण करतात त्यांनी काही नियम पाळले नाहीत तरीसुद्धा चालतं. कारण काही जणं फक्त इच्छापूर्तीसाठी करतात, तर काही जणं फक्त आपल्या गुरूंच्या सेवेसाठी आणि आत्मिक समाधानासाठी करतात. तर मी सुद्धा यावेळेस आपल्या श्री गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण माझ्या गुरूंच्या सेवेसाठी करत आहे आणि म्हणूनच तुम्हाला या व्हिडिओतून सांगू इच्छिते की गुरुचरित्राचे जे काही कडक नियम असतात ना, तर ते संकल्पपूर्तीसाठी आवश्यक असतात. तर आपल्या गुरुचरित्र ग्रंथाची इथे मांडणी मी केलेली आहे, पूजा करून घेतलेली आहे आणि गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात केलेली आहे. तर याविषयीचा शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी आधीच शेअर केलेला होता. आणि आमच्या बाजूच्या विठ्ठल मंदिरामध्ये सुद्धा सप्ताह सुरू होता, वारकऱ्यांचे इथे कार्यक्रम होते. तर त्यानिमित्ताने इथे सुद्धा मी जाऊन आले, दर्शन घेऊन आले. आणि भजन कीर्तन असेल ना तर खूप सुंदर असा अनुभव असतो आणि मी सुद्धा या गोष्टीचा अनुभव बऱ्याच वेळा घेते.
जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
तर आज आहे आपल्या Margshirsh महिन्यातील दुसरा गुरुवार, आपल्या महालक्ष्मी आईचा दुसरा गुरुवार. तर इथे पाहू शकता तुम्ही सकाळची सूर्याची किरणं कशी आलेली आहेत आपल्या देवाऱ्याजवळ आणि सगळ्या देवी देवतांना स्पर्श करतात ही किरणं. आणि म्हणूनच कुठेतरी सार्थक झाल्यासारखं वाटतं की म्हणजे ज्या ठिकाणी देवारा होता तिथून आम्ही इकडे घेतला तर तो निर्णय अगदी सार्थकी वाटतो. तर गुरुवारच्या दिवशीच छान अशी गुलाबाची फुलं उमलली होती आपल्या रोपावर आणि आता माझी उंबरठ्याची पूजा करून झालेली आहे. त्यानंतर आपल्या महालक्ष्मीचं जे काही रूप आहे ना ते तुम्हाला आता पाहायला मिळणार आहे. कारण आज मी आपल्या महालक्ष्मी देवी आईला छान अशी साडी नेसवलेली आहे. ही साडी नऊवारी आहे आणि ती नेसवताना मला थोडासा वेळ जास्तच लागला, पण आपल्या देवी आईने माझ्याकडून ते सगळं काही अगदी व्यवस्थित असं करून घेतलं. आणि अशी साडी नेसवायची आपल्या देवी आईला ही माझी पहिल्यापासून इच्छा होती, ती आज पूर्ण झालेली आहे. म्हणजे आपल्या मनामध्ये जेव्हा प्रबळ इच्छाशक्ती असते ना, तर ती आपलं ईश्वर आपल्याकडून पूर्ण करून घेतोच, अगदी कुठल्याही स्वरूपात. आज गुरुवार असल्यामुळे स्वामींचा अभिषेक झालेला आहे, स्वामींना छान वस्त्र परिधान करून झालेले आहेत आणि देवी आईला तुम्ही पाहू शकता, असं वाटतं की ती साक्षात आपल्या घरामध्ये विराजमान झालेली आहे. आणि हे संपूर्ण जे काही आहे घर आहे, सृष्टीतील चराचरामध्ये आपलं ईश्वर, आपली देवी आई, आपले गुरु समाविष्ट झालेले आहेत. श्री गुरुचरित्र ग्रंथाचं जेव्हा पारायण सुरू होणार होतं तर त्यावेळेस म्हणजे त्याच्या आधीपर्यंत अगदी आदल्या दिवसापर्यंत काहीच म्हणजे खरं नव्हतं, म्हणजे नक्की असं करायचं की नाही हे मला समजत नव्हतं. म्हणजे इच्छाशक्ती तर प्रबळ होती की मागच्या वर्षी तर केलेलं आहे तर यावर्षीसुद्धा मला करायचंच आहे, पण थोडीफार परिस्थिती आणि बाकीच्या काही गोष्टी साथ देत नव्हत्या. पण आपली इच्छाशक्ती प्रबळ असेल ना कुठल्याही गोष्टीकरिता, तर आपले गुरु काही ना काही मार्ग काढतात आणि तो त्या इच्छापूर्तीच्या दिशेने जाणारा मार्ग जो असतो ना तो सुखकर करतात. आणि हीच अनुभूती मला यावेळेस सुद्धा झाली. म्हणजे अगदी सकाळपर्यंत काहीच खरं नव्हतं, करायचंच नाही वाटते असं, म्हणजे परिस्थिती सगळी तशीच होती. पण अचानकपणे मला अशी काही माहिती मिळाली ज्यामुळे मी आपल्या गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला लवकरच सुरुवात केली. कारण देवाला काय हवं असतं, आपल्या गुरूंना काय हवं असतं, तर निर्विकार मनाने आपल्या मनोभावे आपण जे काही करू ईश्वरासाठी ते सगळं काही ईश्वराला, आपल्या गुरूंना आवडत असतं. आणि म्हणूनच आपण कुठल्याही गोष्टीची जास्त काळजी न करता मनोभावे आपल्या गुरूंची सेवा करायची. तर आता इथे रात्रीचं नैवेद्य म्हणजे जे काही संपूर्ण जेवण आपण करतो ना, तर ते सगळं काही माझं करून झालेलं आहे. आज नैवेद्यासाठी लापशी बनवली आहे गुळामध्ये आणि आता संध्याकाळची छान अशी पूजा करून घेते आहे. धूप दीप नैवेद्य दाखवून आपण देवाची छान अशी पूजा करतो तर खूप प्रसन्न वाटतं.
आणि हा जो Margshirsh महिन्यातील जो काळ असतो ना, तो खूप असा मंगलदायी आणि प्रसन्नदायी असतो, ज्यामुळे आपल्या मनात देखील सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि सगळीकडे दत्ततत्व प्रकर्षाने आपलं अस्तित्व दाखवत असतं. आणि म्हणूनच या काळामध्ये आपण मनोभावे आपल्या ईश्वराची, गुरूंची आराधना केली, पूजा अर्चना केली, वाचन, पठण, श्रवण हे सगळं काही केलं तर ते खूप असं चांगलं आणि प्रभावी असतं. मुळात कुठल्याही गोष्टीची इच्छा न बाळगता आपण मनोभावे आपल्या ईश्वराची आणि गुरूंची सेवा करायची. कारण काय तर गुरूंना आपल्या मनातलं सगळं काही समजत असतं, त्यांना काहीच सांगण्याची गरज आपल्याला पडू नये, कारण ते आपल्याशी एकरूप झालेले असतात. आणि म्हणूनच हा जो वर्ष आहे ना, यावर्षी बरंच काही वेदनांचा काळ ठरला माझ्या आयुष्यात, बरंच काही घडलं, पण तरीसुद्धा ईश्वराची पूजा अर्चना, आपल्या गुरूंची सेवा हे मी काहीच चुकवलेलं नाही किंवा कमी केलेलं नाही, उलट जास्तीत जास्त करायचा प्रयत्न केलेला आहे. तर आता नैवेद्य दाखवलेला आहे सगळ्या देवांना, आपल्या गुरूंना, Swami Samarth महाराजांना, राधाकृष्णाला, दत्तगुरूंचं जे ग्रंथाचं जे मांडणी केलेली आहे तिथे आणि आपल्या श्री महालक्ष्मी देवी आईला. तर एकूणच छान अशी पूजा झालेली आहे आणि पारायण असल्यामुळे खूप प्रसन्न आणि छान वाटतं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.